नामदेव चौगुले यांनी सलग चौथ्यांदा माघार घेऊन निवडणूक बिनविरोध होण्यास सहकार्य केले. प्रदीप बुधाळे पाटील यांचे प्रतिपादन. सर पिराजीराव घाटगे प्राथमिक शिक्षण पतपेढीच्या बिनविरोध निवडणुकीत नूतन संचालकपदी प्रदीप बुधाळे पाटील यांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन लाल बहादूर शास्त्री विद्यालय अर्जुनी येथे करण्यात आला. इंजिनियर आनंद पवार, माजी उपसरपंच सुनील देसाई, मोहन चौगुले, शंकर पाटील मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीत शाल, वृक्षरोपटे देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नामदेव चौगुले यांनी प्रास्ताविक आणि मनोगत मांडले. याबरोबर सुनील देसाई, शबाना मुजावर, सत्कारमूर्ती प्रदीप बुधाळे पाटील, शंकर पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. तर आभार संतोष वडेर यांनी मानले. कॅमेरा पर्सन चेतन संदेश, Shivbasav Live, Arjuni.
मी म्हणजे अगदी मनापासून स्वीकारतो, पण माझा सत्कार करण्याऐवजी माझ्यासोबत चौकशांचा सत्कार केला पाहिजे का? त्यांनी माघार घेतली म्हणून आज हे सगळं आम्ही बघतोय. त्यामुळे आमच्या दोघांचा सत्कार करा.
या शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर, सर्व स्टाफ, आमचे जवळचे मित्र, ही गेली दोन पिढ्या आमचे कायम संबंधित आहेत वडिलांच्या पासून. ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्याप्रमाणे त्यांचा इंजिनिअरिंगचा मोठा व्यवसाय आहे. आज गावामध्ये काही एक महिनाभर गाजत होती आणि निवडणूक बिनविरोध होणार, बिनविरोध होणार, बिनविरोध होणार असं चाललं होतं. आणि शाळेत कधीतरी पवारसाहेब माझा संबंध असतो वरचेवर वरचेवर वरचेवर. मी म्हटलं आपल्या शाळेला संचालकपद मिळालं तर घ्या जावा. तर काय सरांची पण इच्छा होती, नामदेव सरांची, मला किंवा बुधाळे पाटील सर साहेबांना मिळावं. पण सीमा भागात बुधाळे पाटील सरांचं निवड झाली, त्यामुळे तुमच्या सुकाणू कमिटीचा आम्ही आभारी आहे की एक
परमेश्वर नक्कीच देतो आणि नक्कीच सर याचं फळ काहीतरी चांगलं आपल्याला नक्की मिळेल आणि ते मिळावं अशी आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करू. त्यानंतर आजचे सत्कार मूर्ती आदर
स्थापनेपासून सीमा भागामध्ये जे सभासद आहेत त्या सभासदांच्या जीवावरती कागल तालुक्याला राजकारण न करत होत होतं त्यावेळेला, कारण इकडचा तिकडे कल आहे, तिकडं विजय व्हायचे. त्यामुळं त्यांनी कायमस्वरूपी एक सीट आमच्या सीमा भागाला दिली होती आणि यावेळी पण तशी सीट आम्हाला मिळणार होती. आमच्या सगळ्या सीमा बंधू भगिनींनी यावेळेला एक मोकानं मला एकच अर्ज फक्त दाखल केला आणि सगळ्यांनी पाठिंबा दिला. त्याच्यामध्ये माझा विजय निश्चित होता, कारण खरोखर हे जे उपकार आहेत ते सीमा बांधवांचे, आमच्या भगिनींचे आहेत. आणि त्यात एक आमची संघटना आहे, आम्ही सावित्रीच्या लेकी महिलांची एक आघाडी आहे, त्या महिला आघाडीने सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला. त्याबद्दल प्रथमतः मी आमच्या सीमा भागातील सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि आम्ही सावित्रीच्या लेकी या ग्रुपचा पहिला आभार मानतो.
आणि मग आमचे नेते मंडळी जे आघाडीचे आहेत आणि या आघाडी सगळी आदरणीय बाबा, त्याच्यामध्ये आमचे सहकारी मित्र चौगुले सर पण आहेत, त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. त्याच्यामध्ये एक 10-12 लोकांनी मनात आणला असतं तरी निवडणूक लागली असती, निवडणूक लागली असती, पण संस्था तो फार आर्थिक भार पडला असता. आणि या सगळ्याचा विचार करून यांनी निर्णय घेतला. खरोखर हा विजय आमचा नसून त्यांनी माघार घेतला, त्यांनी त्याग केला, त्यांचा आहे.
हे होत. आमचे सहकारी माननीय श्री प्रदीप बुधाळे पाटील सर यांची सरपिराजराव प्राथमिक शिक्षक पदपेढीच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल प्रथम त्यांचे अभिनंदन आणि त्याचबरोबर प्रथम संधी चेअरमन पदी त्यांना मिळो या आमच्यातर्फे सर्वांच्या सदिच्छा पण देतो. या छोटेखानी कार्यक्रम प्रसंगी या गावचे माजी डेप्युटी सरपंच आणि विद्यमान संचालक सुनील देसाई साहेब उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहन चौगुले साहेब, लिंगनूर गावचे प्रतिष्ठित नागरिक आनंदराव पवार साहेब, ग्रामपंचायत सुनील राव आणि आमचा शिक्षक स्टाफ या ठिकाणी उपस्थित राहिला. हा छोटेखानी कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला, याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि